आताशीच आपल्याला खबर लागली की मोठा सोन्या मैदानात आलेला आहे. आणि बघा इथे किती सारी पब्लिक आणि या साईडला जयेशदा देखील आहेत आणि समोरच आपली महाराष्ट्राची शान, सोनारपाड्याची शान, चतुर्थ हिंदकेसरी मोठा सोन्या देखील आहे. तर आताशीच मोठा सोन्याची एंट्री झालेली आहे मैदानात. बघा मोठा सोन्याच्या पाठीवर आपला सव्वीस जानेवारी निमित्त आपला भारताचा फ्लॅग म्हणजे झेंडा कोरलेला आहे. सुंदर अशी सजावट आहे आणि आज मोठी अशी शर्यत देखील होणार आहे मोठा सोन्याची. ती शर्यत पूर्ण मैत्रीपूर्ण असणार आहे. नक्कीच आपण शर्यतीचा आनंद घेऊ. आणि सोन्याच्या दुसऱ्या बाजूला देखील बघा, दुसऱ्या बाजूला बघा आपलं प्रभू श्रीरामांचं जय श्रीराम असं करून नाव कोरलेलं आहे. आपलं याचं राम मंदिराचं प्रतीक म्हणून जय श्रीराम, कारण की बावीस तारखेला ओपनिंग देखील झालेली, आपल्या प्राणप्रतिष्ठा झालेली श्रीरामांची. आणि या बाजूला जयेशदा वगैरे पूर्ण टीम आहे, नक्की त्यांच्याशी पण आपण संवाद साधू. आजची सजावट तुम्हाला कशी वाटली नक्की आपल्याला कमेंट करून सांगा. आणि एका पाठीवर एका एका पाठीच्या एका बाजूला आपलं भारताचं फ्लॅग कोरलेलं आहे आणि दुसऱ्या साईडला आपण बघतोय प्रभू श्रीरामांचं नाव कोरलेलं आहे जय श्रीराम करून. बावऱ्या पन्नास पन्नास आपण बघतोय. बघा बावऱ्या कसा फुल ॲक्टिव्ह आहे आणि बावऱ्या आता बिंजोडमध्ये नक्कीच मोठं असं नाव करतोय. तुम्ही बघितलं असेल भरपूर अड्ड्यामध्ये बावऱ्याच्या शर्यती वगैरे. काय सांगाल बावऱ्याच्या फिटनेसबद्दल? बघा हाईट वगैरे आता वाढलेली आहे बावऱ्याच्या आणि पाठीवर आपलं पन्नास पन्नास ब्रँड आहे. तुम्ही समोरच फायर बघताय, बघ कसं आहे फायर. त्याच्या बाजूला बावऱ्या आणि त्याच्या बाजूलाच मुंग्या. फायर. प्रत्येकाला एकच प्रश्न असतो की मोठा सोन्या वयाने एवढा मोठा असला तरी, म्हणजे वय जास्त असली तरी फिटनेसचा राज काय? कारण की आपण प्रत्येक वेळेला सोनार पाडायला जात असतो, सोन्यावर किती सारी मेहनत चालू असते ते तुम्हाला देखील माहीत आहे. कारण प्रत्येकजण सोन्याच्या फिटनेससाठी भरपूर लक्ष देतो. बघा फिटनेस बघा कसे आहे मोठ्या सोन्याची, एवढी वय होऊन पण.
तर समोर तुम्ही बघता जोकर आपल्या पन्नास पन्नास दावणीला नवीन वासरू जो आलेला, आपण त्याची सेपरेट अशी व्हिडिओ देखील टाकलेली होती आपल्या चॅनलवर. त्या व्हिडिओला तुम्ही नक्कीच भरपूर प्रेम दिला. तर बघा जोकर आज कसा वाटते, फुल ॲग्रेसिव्ह आणि ॲक्टिव्ह वाटते जोकर. सोन्या विजय झालेले आहे. तशीच गुलाल घेतलेला आहे सोन्याने भरपूर टायमानंतर बिंजोरमध्ये. पाड्याच्या सोन्याने कमवलेली पब्लिक बघा.
सोन्या बादशाह आमचा बादशाह, तो मारणार म्हणजे मारणार कुठच्या अड्ड्यात. एक नंबरचा आमचा आहे सोन्या.
सोन्या पन्नास पन्नास
पन्नास पन्नास.
कमाल आहे. बघा फॅन्स बघा, पन्नास पन्नास. तर जयेश दादांचा कालीज मोठा सोन्या याने बघा काय कमावलंय ते आज तुम्ही बघताय. कारण की भरपूर दिवसांनी महिन्यांनी बोलताय अं, मोठा सोन्या अं, शर्यत करताना आपल्याला दिसला मैदानात. आणि बघा किती सारे सोन्याप्रेमी आपला प्रेम व्यक्त करताना दिसतात. ही तर सुरुवात आहे, अजून मोठ्या मोठ्या शर्यती आपल्याला सोन्याच्या बघायला भेटतील. भलेही वयाने मोठा असला तरी पण तो आपल्याला येणार आहे टायमात धमाकात करताना दिसणार आहे. कुठून आले तुम्ही?
नाशिक इगतपुरी.
कोणाला बघण्यासाठी?
सोन्याला पाहिल्यासाठी पन्नास पन्नास नंबर.
मग कसं वाटला सोन्याचा कमबॅक बघून परत?
सोन्याचा कमबॅक लय जोरात आला.
जरा त्याला चला आनंद घ्या. तर बघा किती सारे सोन्याप्रेमी आणि जयेश दादांवर असणार प्रेम इथे आपण बघत आहोत.
कुठून आले? कुठून आले तुम्ही?
माझगाव.
कसं वाटलं इथे येऊन?
एक नंबर.
आणि खास करून कोणाला बघण्यासाठी आलेले?
सोन्यासाठी.
कसं वाटलं सोन्याला बघून?
नंबर सोन्या एक नंबरच आहे प्रत्येक अड्ड्यात जाईल तिथे.
हा दादा,
सोन्यासारखा कोणी होणे नाही.
कसं प्रेम व्यक्त कराल सोन्यावर?
सोन्यावर भरपूर प्रेम आहे आपला.
Thank you दादा. ते किती सारे सोन्याप्रेमी एन्जॉय करत आहेत, सेल्फी वगैरे काढत आहेत. बघा सोन्याच्या पाठीवर गुलाल लागल्यानंतर कसा कसा शांत झालेला आहे.
इथं कासऱ्यावर पाय नका देऊ कोणी.
पण बैलाचे छोटे मालक सामर्थ्य यांना बघते, तर सामर्थ्य कसं वाटतं आज आपला सो मोठा सोन्या विजय झाला तर?
मला खूप आनंद होतोय. बैलाच्या पायाला गाठ असून बैल पडला आणि हंड्रेड पर्सेंट दिला आणि गाडीला एकदम खेचतच आणला. एक छकड्यानं आम्ही त्यांना मारलं. आम्हाला आम्ही खूप जल्लोष केला, बरं वाटलं.
आणि आपल्या मोठ्या सोन्याच्या पायाला दुखापत होती, त्यामधून भरपूर आपण मेहनत केली. आपण बघतच होतो की खूप मेहनत करत होतो आणि खूप मेहनती.
मेहनत तर आम्ही एवढी केली ना सांगू नाही शकत. सकाळ रात त्याला शेकवायचं, सर्व ध्यान द्यायचं. सकाळी गरम पाण्यात शेकवायचं, नंतर पॉलिथिननी शेक द्यायची. एवढे आम्ही हे केले ते आता आत्ता नाही आम्ही केले. आम्हाला सहा सहा सात महिन्यापासून आम्ही करतोय. तर आम्हाला आनंद होणारच ना. मेहनतचं फल आम्हाला खूप गोड भेटलेलं आहे.
नक्कीच नक्कीच तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा पुढच्या वाटचालीसाठी. तर दादा आज कसं प्रेम व्यक्त कराल आपला मोठा सोन्या विजय झाला तर?
नाही, असं आम्हाला तो नेहमी असंच आनंद ठेवतो आणि आम्हाला खूप आनंद वाटतो जेव्हा शर्यत जिंकतो तेव्हा.
आणि आज शर्यत जिंकले, भरपूर हजारोच्या तदांमध्ये इथे पब्लिक प्रेम व्यक्त करते सोन्यावर, त्याबद्दल काय सांग?
ती नेहमीच त्याची तशी फॅन फॉलोइंग आहे. तो नेहमीच जेव्हा पराभव झाला तरी पण तेवढीच फॅन असतात त्याचे आणि जिंकला तरी पण तेवढेच फॅन असतात.
खरंच सोन्या सोन्यावर की माणसं आपली सोनार पडायची आणि सोन्या पण तसंच त्याच्यावर प्रेम करणारे प्रेक्षक देखील तसे सोन्यासारखे आहेत.
तर सोन्या तसा प्रेमळ आहे म्हणून तेवढी त्याची फॅन फॉलोइंग पण तेवढंच त्याच्यावर प्रेम करतात, म्हणून ते तेवढी लोक त्याला कधी पण अ, अड्ड्यात बघायला येतात जेव्हा मैदान असतो तेव्हा.
चला तू आणि नेहमीच मी बघत असतो तिथे गोठ्यावर आल्यावर तुम्ही खूप मेहनत करता, म्हणजे तुम्हीच नाही भरपूर पोरं आपली मेहनत करतात की सोन्याच्या फिटनेससाठी, खास करून त्याचा पाय वगैरे जरा पायाचा प्रॉब्लेम होता त्यासाठी. तर
मेहनत नाही केली तर फल थोडी भेटणार आहे आपल्याला. मेहनत करणं गरजेचं आहे आपल्याला.
बरोबर आहे, बरोबर.
जेव्हा मेहनत करणार तेव्हाच असं पळणार.
हम्म. चला दादा, तुम्हाला पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा करतो.
आणि आता पुढच्या शर्यती चांगल्या जोमाने खेळू आम्ही.
अ, नक्कीच नाना, अ, बावऱ्याची पण शर्यत आहे आता. अ,
हा, बावरे शर्यत पळायला गेले, आता आम्ही चाललो तिकडे.
अ, ठीक आहे, चालेल, आपण नंतर बोलूया.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद.
तर बावऱ्याने देखील गुलाल घेतलेला आहे. अं, पन्नास पन्नास सोन्या आणि पन्नास पन्नास बावऱ्या दोघांनी पण आजच्या दिवसात गुलाल घेतलेला आहे. नक्कीच सोनारपाड्याची या.